बघा, एका वर्गातील तीस किलो वजनाचा एक विद्यार्थी जाऊन त्याच्या जागी नवीन विद्यार्थी आला तेव्हा चाळीस विद्यार्थ्यांचे सरासरी वजन शून्य पॉईंट पाच ने वाढले तर नवीन आलेल्या विद्यार्थ्याचे वजन किती? सरासरी या घटकावर आधारित हा प्रश्न. सरासरी घटकावरील प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सूत्र उपयोगात आणतो. कोणतं? सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. आणि जसं जसा प्रश्न असेल तसं त्या सूत्रामध्ये बदल करून आम्ही त्या सूत्राचा वापर करतो, परंतु हे गणित त्या सूत्र सूत्राच्या ढाच्यामध्ये बसत नाही. असे काही अपवाद असतात, जसा देव मासा दूध देतो, बाकीचे मासे दूध देत नाही, लक्षात घ्या. पक्षी झाडावर बसतात पण टिटवी बसत नाही, अपवाद असतात. मग आता इथं गणित मध्ये वर्गातील चाळीस विद्यार्थ्यांचे सरासरी वजन शून्य पॉईंट पाच ने वाढले, बरोबर. याच्यापूर्वी वर्गामध्ये एकूण जर चाळीस विद्यार्थी आहेत तर त्यांचं वजन चाळीस एक्स आहे असं समजू. सरासरी गुणिला एकूण संख्या बराबर एकूण संख्यांची बेरीज असते. आता या चाळीस विद्यार्थ्यांचं वजन, चाळीस विद्यार्थी आणि त्यांचं सरासरी वजन समजा जर एक्स आहे तर त्यांच्या वजनांची बेरीज किती? चाळीस एक्स. गणित म्हणते की तीस किलो वजनाचा एक व्यक्ती, एक विद्यार्थी गेला म्हणून वजा तीस किलो, आणि एक नवीन विद्यार्थी आला, नवीन आलेल्या विद्यार्थ्याचं वजन उदाहरणार्थ वाय किलो आहे असं आम्ही गृहीत धरायचं. असं झाल्यानं काय झालं तर चाळीस विद्यार्थ्यांचे, म्हणून इथं परत चाळीस मांडा, या चाळीस विद्यार्थ्यांच्या पूर्वीच्या वजनाची सरासरी एक्स होती. नवीन विद्यार्थी आल्यामुळं चाळीस विद्यार्थ्यांचं वजन कितीनं शून्य पॉईंट पाच न वाढलं किंवा वजनाची सरासरी त्यांच्या शून्य पॉईंट पाच ने वाढली.
प्रश्न नवीन आलेल्या विद्यार्थ्याचं वजन किती हे अशा ढाच्यामध्ये बसवून गणित सोडावं लागते लेकरांनो. आता लक्ष द्या, चाळीस यक्स वजा तीस किलो अधिक हे वाय किलो बराबर हे गुणाकार म्हणजे चाळीस आतील पदाला गुणिला चाळीस गुणिला एक्स, चाळीस एक्स अधिक हा गुणाकार चाळीस गुणिला शून्य पॉईंट पाच म्हणजेच वीस हा गुणाकार. आता लेकरांनो या चाळीस या चाळीस एक्स कडे हे चाळीस एक्स येताना वजा स्वरूपात मांडावे लागतात. समोर इथं अधिक वाय बराबर इकडं राहिले फक्त वीस, या वीस कडे जाताना हे तीस अधिक स्वरूपात मांडावे लागतात. हे अधिक चाळीस वजा चाळीस खलास, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा संख्या जर सारख्या असतात तर त्या दोन्ही संख्यांचा होत असतो लोप. म्हणजे इथं उरलं वाय आणि समोर ही बेरीज करून टाका. वाय हे त्या नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचं वय किती यासाठी वापरात आणलेलं चलपद, नवीन विद्यार्थ्याचं वय नाही वजन, वजन किती हो सर, त्याचं उत्तर पन्नास किलो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. कशासाठी मी, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसरचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला प्रश्न पडतो, असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.